सिडकोतील विजयनगर भागात मुख्य रस्त्यातील चेंबरवरून अवजड ट्रक जात असताना चेंबर तुटल्याने तब्बल 15 फूट खोल भगदाड पडले. यामुळे ट्रकचे चाक रस्त्यातच खचल्याने रहदारी खोळंबली. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र हा प्रकार पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विजयनगर चौकातून शिवाजी चौकाकडे येणाऱ्या मुख्य रस्त्यावर रविवारी दुपारी 1 वाजता वाळूने भरलेला ट्रक जात असतानाच रस्त्याच्या मधोमध असलेले चेंबर तुटले आणि ट्रकचे मागील चाक खड्ड्यात रुतले. यामुळे पाठीमागील वाहतूक खोळंबली. नागरिकांकडून या घटनेबाबत पालिकेकडे तक्रार करण्यात आल्यानंतर दुपारी 4:30 वाजता दुरुस्ती काम सुरू झाले. सिडको मनपाच्या बांधकाम आणि ड्रेनेज विभागातील कर्मचाऱ्यांनी जेसीबी ट्रकच्या सहाय्याने तुटलेले चेंबरचे काम सुरू केले. या कामासाठी 2 दिवस लागणार असून चेंबर दुरुस्तीनंतर रस्त्याचे काम होणार असल्याचे पालिका कर्मचाऱ्यांनी सांगितले. दरम्यान एका बाजूने रस्ता बंद करण्यात आला असून अन्य बाजूने वाहतूक सुरू आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.